काय वानू आता नपुरे हे वाणी, मस्तक चरणी ठेवीत असे. याच्या पलीकडे बोलताच येणार नाही. एवढे अगणित उपकार जसे नाथ महाराजांच्या आपल्यावर, जसे तुकोबारायांच्या आपल्यावर, तसे आमच्या सगळ्या गुरुबंधूवर गुरुवर रखमाजी महाराजांचे उपकार आहेत. आणि बाबा स्वतः कीर्तनाला बसलेले आहेत. रोजच काल्याची कीर्तनं होतात, पण एवढा धाक कधी आला नाही, हृदय कधी घाबरलं नाही. 1 लाख लोकात नारळी सप्त्यात सुद्धा काले केले मी, पण मला कधी भीती वाटली नाही. पण आज महाराज कीर्तनाला आले, तळपायापासून ते शेंडीपर्यंत मला असा आतून घाम सुटलेला आहे. काय बोलावं, काय मांडावं, एखादा शब्द चुकला तर महाराज इथंच मारायला काही भीत नाहीत आमचे महाराज, म्हणून अगदी असा मार आम्ही खाल्लेला आहे. त्यामुळं अगदी महाराजांच्या समोर काय बोलावं. काल महाराजांचं दर्शन घेत होतो षष्टीच्या दिवशी, त्या दिवशीच महाराजांना म्हटलं तुम्ही कीर्तनाला आले तर काय बोलावं. महाराज म्हटले आपलं कीर्तन सांगायचं, म्हणजे आशीर्वाद त्या दिवशीच मिळाला मला, त्यामुळं काही अडचण मला येणार नाही. गुरुवार्यांच्या मुखातून आशीर्वाद कायमच. आजीची हे मज तुम्ही कृपादान दिले संतजनी मायबापी, आली मुखावाटे अमृत वचने, उत्तीर्णता येणे नोहे जन्मे. याच्या पलीकडे मी काही बोलू शकत नाही. गुरुवर्य महाराज बसलेले आहेत, गुरुवर्य महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. त्यांच्यासमोर मी बोलावं एवढा विद्वान मी नाही, एवढे काय अभंग माझ्या पाठ नाही, एवढे काय वेदांच्या प्रक्रिया मला सांगता येत नाही. थोडासा आवाज बरा आहे, महाराजांच्या चाली गातो, महाराष्ट्रभर महाराजांच्याच चालीनं काकड्यानं फोकसला आलेलो आहे, नाही तर मला काही वेदांतन चिंतन अभंग असं काही येत नाही. पण संत कथा सांगता सांगता महाराजांचा आशीर्वाद लाभलेला एकनाथ महाराजा प्रासादिक वारकरी शिक्षण संस्थेचा मी विद्यार्थी आहे आणि म्हणून महाराष्ट्रभर नाव होताना दिसतंय. महाराज स्वतः कीर्तनाला बसलेले आहेत. लाखो कीर्तनं होतील जीवनात, मागं झाली असतील, पण असं कीर्तन फक्त विठ्ठल महाराज तुमच्यामुळं मला आज पाहायला मिळतंय. मी रोज कीर्तन करतो, पण मला महाराज समोर बसले माझ्या जीवनातलं परमभाग्य, भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय खूप प्रमाण आहेत. महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. ही सेवा ज्यांच्या संबंधातून खरं तर सगळीच विश्वस्त मंडळी, मला शास्त्री म्हटले की माझ्या नावाचा उदो उदो नको, आमचे विठ्ठल शास्त्री फार गोड आहेत, आमच्या महाराजांचे पहिले विद्यार्थी आहेत व महाराजांची द्वारकेची मूर्त एकनाथा घरी कॅसेट आमच्या विठ्ठल महाराजांनी वाजवली होती. आम्ही बरोबर सप्ताहाला जायचो, ते ऋषिकेशला गेले, सर्व दर्शनकाराचा अभ्यास केला, सर्व दर्शनाचार्य झाले आणि आम्ही आळंदीला गेल्यानंतर जोग महाराजांच्या संस्थेमध्ये बसलो. कीर्तन अभ्यास करता करता गुरुवर्य मारुती बाबांचा, मोठ्या महाराजांचा आशीर्वाद मिळाला, कीर्तन करायला लागलो. पण आमच्या गुरुबंधूचं भाग्य की त्यांना नाथ महाराजांच्या या मंदिराचं विश्वस्त होण्याचं भाग्य मिळालं. ही महाराजांचीच कृपा आहे, मोठ्या महाराजांची, रखमाजी महाराजांचीच ती कृपा आहे. आणि त्या संबंधातून त्यांनी 2-3 वर्षापासून वारेसाहेब बारेसाहेब बसलेले, या सगळ्यांचा आग्रह होता की akrur maharajांचं कीर्तन एकदा काल्यात, आणि या विश्वस्तांच्या विनंतीला मान देऊन आमदार साहेब आता थोड्या वेळात येणारच आहेत, अध्यक्ष साहेब आहेत, लोकनेते आहेत, यांच्या माध्यमातून हा काला 2-3 वर्षापासून या मोठ्या दरबारात व्हायला लागला आणि त्या संबंधातून ही सेवा सर्व विश्वस्ताच्या माध्यमातून आम्हाला मिळाली. नाथबाबांच्या दरबारातली ही सेवा करत असताना आज भरपूर गुरुबंधू मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत व पखावज वाजवण्यासाठी आमच्या महाराजांच्याच कुळात ज्यांचा जन्म झाला गोड मृदंगाचार्य आमचे ऋषी महाराज, ऋषी भैयांना माझं वंदन. समोरून आमचे कडोळे महाराज आणि आत्ता बसलेले शास्त्रींचे विद्यार्थी असतील, महाराज मंडळी असतील त्यांना वंदन. गुरुबंधू नामदेव महाराज, मागं म्हटलेले चाल म्हटलेले महाराज, आधी करून विक्रम महाराज, आता सगळ्यांची नावं घेत गेलो तर अर्धा तास त्याच्यात जाईल. पण eknath maharaj प्रासादिक वारकरी शिक्षण संस्था, दुसरी आणखी आमचे सोमनाथ महाराज कळाली रामायणाचार्य, विष्णुकांत महाराज, शरद महाराज, अशी बरीचशी मंडळी या ठिकाणी बसलेली आहेत. सगळ्यांना कोटी कोटी वंदन करतो. बहुसंख्य माता माऊल्या, बहुसंख्य भाविक मंडळी या कार्यक्रमाला सजवणारी, धजवणारी, या मंदिराच्या विश्वस्तांना सहकार्य करणारी, नाथबाबाच आपलं जीवन आहे असं समजून या परिसरातील आलेली रामेश्वर महाराज, आपण सगळी मंडळी या सगळ्यांना कोटी कोटी वंदन करतो. अगदी सगळ्यांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. याच्यात वेळ जाईल म्हणून मोठ्या महाराजांच्या चरणी नतमस्तक झालं म्हणजे आपण सगळ्यांच्या चरणी नतमस्तक झालं असं समजतो. अभंगाला, काल्याच्या कीर्तनाला सुरुवात करतो. विनंती आहे सर्वांगाचे कान करून ऐका. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
वारकरी संप्रदायाची षष्टी असू द्या, ज्ञानोबारायांचा नाथबाबांचा जलसमाधी सोहळा असू द्या, ज्ञानोबारायांचा संजीवन समाधी सोहळा असू द्या, तुकोबारायांचं वैकुंठ गमन असू द्या, जे जे सप्ताह, जे जे उत्सव होतात त्या प्रत्येक उत्सवाचा शेवट काल्याच्या कीर्तनानं केला जातो. मग तो काला का करायचा? तर तीन प्रश्न समोर येतात. काल्याचं कीर्तन शेवटी का करावं, काल्याचं कीर्तन दुपारी का करावं, आणि काल्याच्या कीर्तनामध्ये भगवान कृष्णाचं चरित्र का सांगावं? असे दोन तीन प्रश्नाची उत्तरं देता देता पहिल्या चरणाकडे जाऊ. आपण प्रतिवर्षी काल्याचं कीर्तन करतो आणि काल्याचं कीर्तन शेवटी का केलं जातं? महाराष्ट्रात कितीही मोठे सप्ताह होऊ द्या, आमच्या मोठ्या बाबांनी उभे केलेले असू द्या, विठ्ठल शास्त्रींनी उभे केलेले असू द्या, जेवढे आपण सप्ताह करणारी मंडळी आहोत, भगवंताचं नामस्मरण करणारी मंडळी आहोत, या सगळ्यांच्या प्रत्येक सप्ताहाचा शेवट काल्याच्या कीर्तनानं होत असतो. मग काल्याचं कीर्तन शेवटी का केलं जातं? तर त्याचं उत्तर आहे, काला या शब्दाचा अर्थ आहे परिपूर्णता, म्हणजे त्याच्यानंतर परत शेवट नाही. त्याला ज्ञानोबारायांची दोन उदाहरणं आहेत. देवळाच्या कामा कळसू का परमगंगेशी सिंधू प्रवेशू. ज्ञानोबाराय म्हटले, एखाद्या मंदिराचं बांधकाम तुम्ही सुरू केलं की त्या मंदिराचा अगोदर पाया उभा राहतो, पायावरती भिंती उभ्या राहतात, भिंतीवरती स्लॅब पडतो, स्लॅबमध्ये मूर्ती बसवली जाते, मूर्तीच्या समोर फरशी बसवली जाते, मंदिराला कलर दिला जातो. किती सुंदर कलर आहे, किती क्वालिटीचं बांधकाम आहे, किती सुंदर मूर्ती आहे, याच्यावरून मंदिर कधी परिपूर्णतेला जात नाही. मग मंदिरावरती ज्या दिवशी कलश धारण होईल त्या दिवशी मंदिराचं बांधकाम परिपूर्ण झालं. तसं कितीही रात्रीची कीर्तनं झाली तरी जोपर्यंत काल्याचं कीर्तन होत नाही तोपर्यंत सप्ताहरूपी बांधकाम परिपूर्णतेला जात नाही. म्हणून काल्याचं कीर्तन शेवटी केलं जातं बरं का. म्हणून काल्याचं कीर्तन आणखी नाहीच तुम्हाला हे कळालं तर दुसरं उदाहरण दिलं, परमगंगेशी सिंधू प्रवेशू. आमचे महाराज पहिल्यांदा समजून सांगतात, नाही समजून सांगितलं तर मग पुन्हा मारून सांगतात, म्हणजे त्याला आलं पाहिजे विद्यार्थ्याला, त्याच्या मागचा हेतू हा असतो.